अंबाबाई उदे अंबाबाई उदे अंबाबाई आ उदे अंबाबाई आई उदे अंबाबाई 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 आई आई उदे अंबाबाई उदे अंबाबाई आई उदे अंबाबाई. भवानी माते की, माता माता की.
आई तुळजा भवानी माता की, तुळजा भवानी माता की.
खडकमाळ आळी Navratri उत्सव मंडळाच्या वतीने Navratri उत्सवाची सातवी माळ मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रसंगी हभप गणेश महाराज आवजी, संस्थापक वैष्णव वारकरी संप्रदाय संस्था तसेच मृदुंगाचार्य हभप अमितजी भूमकर यांच्या शुभहस्ते देवीची आरती करण्यात आली. स्त्री शक्तीचा जागर व सन्मान करण्याच्या उद्देशाने आयोजित लकी ड्रॉ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा उपक्रम नगरसेवक अजय खेडेकर यांच्या सौजन्याने आणि अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली पार पडला. पुणे शहरातील वारकरी मंडळींच्या वतीने आई तुळजाभवानी देवीची आरती भव्य लोकसमूहाच्या उपस्थितीत संपन्न झाली. लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांच्या सशक्तीकरणासाठी संदेश देत विजेत्याची निवड करून त्यांना पुरस्काराने गौरवण्यात आले.
अ, आता दरवर्षीप्रमाणे बघतो आम्ही अजय शेठचं जे काम आहे एवढा खूप चांगलं. आता एकशे एक वर्ष गणेशोत्सवाचं, पण जो Navratri उत्सव जो स्वरूप आलंय ते सगळं श्रेय अजय शेठला जातं. आणि हा जो लकी ड्रॉचा जो आहे महिला वर्गासाठी चालू केलेला प- उपक्रम, आता म्हणजे प्रश्नच नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्र येतात आणि प्रत्येकाला असं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात काहीतरी प्रसाद मिळतो देवीचा, मग ते पण सर्व खूप सुखी असतात, खुश वाटतात त्यांना.
रामकृष्ण हरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. खऱ्या अर्थानं Navratri उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देत आजचं तसं पाहायला गेलं तर पुणे शहरामध्ये आपल्या खडक माळाळी परिसरामध्ये वैभवशाली आणि देदीप्यमान असं Navratri उत्सव माननीय अजयजी खेडेकर साहेबांच्या नेतृत्वात चालत असताना आजचा हा लकी ड्रॉ आणि खऱ्या अर्थानं एक महिलांच्यासाठी सक्षम कार्यक्रम होत असताना खरं मनापासून आनंद होतोय आणि शुभेच्छा देतो. आजच्या नवरात्राच्या निमित्तानं सकल सनातन हिंदू धर्मामध्ये पाहायला गेलं तर आता नवरात्र आणि स्त्री जागरण आणि तसं पाहिलं गेलं तर शी स्त्री शक्ती सशक्तीकरणाची खूप गरज आहे. पाहायला गेलं तर आता कलियुगामधलं पाहायला अनेक आमच्या माता माऊलींचं तसं विचार केला गेल्यानंतर आता चाललेला सध्या अवस्थेमध्ये चाललेला जो प्रकोप आहे, जो अत्याचार आहे, याला कुठं आळा घालवायचा असेल तर नक्कीच सनातन धर्माच्या हिंदू वैदिक पद्धतीने तसं पाहायला गेलं तर स्त्री शक्तीचा जागर केला पाहिजे. नवरात्राच्या ऐवजी मी म्हणेल नवरात्र उत्सव साजरा करत असताना आपल्या माता माऊलीकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांना सांभाळण्याचं एक आपली आईच्या स्वरूपात पाहणं हेच नवरात्र असेल, याचंच मार्गदर्शन आणि दिशादर्शन देण्याचं काम हे मंडळ करतंय, याचा मला खूप आनंद होतोय. नाहीतर नवरात्र सगळीकडे होत आहे. विशेषतः नवरात्र साजरा करत असताना फक्त नवरात्र उपास आणि दांडिया इथपर्यंत मर्यादित न राहता स्त्री शक्तीचा जागर, त्याचा सन्मान, त्यांचा तसं पाहायला गेलं तर योग्य मनोभावे त्यांचा सत्कार करणं हे खऱ्या अर्थानं माझ्या मते नवदुर्गेचं पूजन राहील. नेहमीच सगळी लोक म्हणतात, म्हणून मी अजयजींचा मनपूर्वक धन्यवाद करतो. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून एक स्त्री सशक्तीकरणाचं काम ते करतात, त्यांना धन्यवाद देतो. नाहीतर आता लोक बरंच म्हणतात परिवर्तनाची गरज आहे, लोक बरेच म्हणतात परिवर्तनाची गरज आहे, पण मी म्हणतो आजच्या नवरात्राच्या उत्सवाच्या निमित्तानं मी सगळ्यांना सांगू इच्छितो, परिवर्तनाची गरज नाहीये, सगळ्यांनी वर्तन नीट करा, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. असे मी आजच्या या नवदुर्गा उत्सवाच्या निमित्तानं नवरात्रीच्या उत्सवातनं मी संदेश देऊ इच्छितो. पुनश्च एकदा सगळ्या माता माऊलींना मी चरणावर नतमस्तक होत सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
माता माता की
जय. भवानी माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी माते की जय. हर हर महादेव.